दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील पूर्व भागातील निलगार समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित माणेकरी शिक्षण संकुलात 79वा स्वातंत्र्य दिन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सिद्धराम कोनापुरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी न्यायाधीश उमाकांत काळबगार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी नारायणराव काळबगार, चंद्रकांत कोनापुरे, अमृत गोगी, कृष्णहरी सुलेगाव, श्रीधर एमेकर, संजीव खराटे, प्रीतम मुसपेट, आनंद कळसकर, सुनील मुनकंपल्ली, लक्ष्मण गोगी, विजयालक्ष्मी काळबगार, लक्ष्मी दोमा, रजनी काळबगार, सुकन्या रायचूरकर, स्वाती गोगी, सुजाता मुनकंपल्ली यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना न्यायाधीश काळबगार यांनी विद्यार्थ्यांनी उच्च महत्वाकांक्षा ठेवा असं आवाहन केलं.
आणि इथे उपस्थित असलेले सर्व शिक्षक आणि सर्व विद्यार्थी मित्र, सर्वप्रथम मी कालिका मातेच्या चरणी वंदन करतो आणि आपल्या समाजाच्या विश्वस्तांची मी माफी मागतो. मागच्या 2 वर्षापासून ते मला विनंती करत होते की आपल्या हस्ते आपल्या शाळेमध्ये झेंडावंदन करायचं आहे, परंतु मी कामाच्या व्यस्ततेमुळे मी उपस्थित राहू शकलो नाही. परंतु यावर्षी माझी बदली आता नुकतीच मुंबईला झाल्यामुळे मी आता ते जाऊ शकली नाही. त्यामुळे मला हा जो आज सन्मान दिला त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचा आभार व्यक्त करतो. आज माझ्यासाठी खरंच खूप सन्मानाचा दिवस आहे. मीही शाळेमध्ये असं तुमच्यासारखं खाली बसायचो आणि हे कार्यक्रम पाहायचं. आज माझ्या हस्ते झेंडावंदनाचा कार्यक्रम झालेला आहे. आज तुमच्या सर्वांमध्ये पाहून मला खूपच आनंद झाला. मुलांचा आत्मविश्वास खूप उंचावलेला आहे, त्यामुळे सर्व शिक्षकांचा अभिनंदन. मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की तुम्ही सर्वांनी उच्च महत्वाकांक्षा ठेवा. मी तुमच्यासारखं मराठी मीडियममध्ये शिकलेलो आहे आणि आज या पदावर आलेलो आहे. तुम्हाला सर्वांना तुमच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा.
यावेळी विद्यार्थ्यांनी बहारदार कवायत प्रकार सादर केले. चिमुकल्यांनी सुंदर भाषणं केली.
आज सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. यावेळी आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजीला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. त्या दिवशी आपण झेंडा वंदन करतो. झेंडाच्या शूर सैनिकांना वंदन करतो. धन्यवाद. जय. माझे नाव समर श्रीकांत बंपट आहे. माझ्या शाळेचे नाव पंडित नागप्पा व्यंकप्पा मानेकरी बालक मंदिर. आज 15 ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिवस. आजच्या दिवशी म्हणजे 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून झाला. आपला भारत देश स्वातंत्र्य करण्यासाठी आणि क्रांतीनानी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. माझ्या माझ्या देशावर खूप प्रेम आहे. आपण सर्वांनी आपल्या देशावर प्रेम करायला हवं. जय हिंद, जय.
या कार्यक्रमाची प्रस्तावना प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक संतोष फरड यांनी केली. सूत्रसंचलन संजय कुलकर्णी यांनी तर आभार नितीन वाकडे यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, पालक, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.